खेळाडूंच्या मेहनतीचा विजय, इचलकरंजीचा अभिमान. इचलकरंजीत नुकतीच पार पडलेली शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय पुरुष खो-खो स्पर्धा यजमान नाईट कॉलेज इचलकरंजीच्या मैदानावर रंगली आणि या रोमांचक सामन्यात नाईट कॉलेज इचलकरंजीने विजेतेपद पटकावत इतिहास रचला, तर आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आष्टाने उपविजेतेपदावर समाधान मानले. दोन्ही संघांमध्ये चुरशीची झुंज पाहायला मिळाली. पहिल्याच डावात नाईट कॉलेजने विरोधी संघाचे आठ खेळाडू बाद करत सुरुवातीलाच आघाडी घेतली. दुसऱ्या डावातही इचलकरंजी संघाने आपली झुंज कायम ठेवत फक्त एक गुणाच्या फरकाने विजय मिळवला. अजय कश्यप, विराज गळतगे, विकास देशमाने यांनी भक्कम संरक्षण, तर वैभव निपाणे आणि शुभम मोकोटे यांनी आक्रमक खेळाने प्रेक्षकांची दाद मिळवली. विजेता संघाला पारितोषिक देताना रो. संजय घायतिडक, रो. निवेद धनधानिया, रो. विभा पाटणी आणि प्राचार्य डॉ. विरूपाक्ष खानाज उपस्थित होते. तर तृतीय क्रमांक के. एन. पी. कॉलेज वाळवा यांनी पटकावला आणि पतंगराव कदम कॉलेज रामानंदनगर चतुर्थ स्थानी राहिला. या स्पर्धेतून आता निवड होणार आहे राज्यस्तरीय अश्वमेध स्पर्धा तसेच अखिल भारतीय आंतरविद्यापीठ खो-खो स्पर्धा, ज्यात शिवाजी विद्यापीठाचं प्रतिनिधित्व हे खेळाडू करणार आहेत. खेळ, परिश्रम आणि संघभावना, इचलकरंजीचा हा सुवर्ण क्षण. मी अंजुम मुल्ला आणि तुम्ही पाहत आहात सत्यस्पर्श न्यूज, सत्याला स्पर्श करणारी बातमी.